नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाने आयुष्यात गुरु का केले पाहिजे? त्यांचे आपल्या आयुष्यातील स्थान काय आहे? आजच्या व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाणून घ्या. तुम्ही जर गुरु केलेला नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. गुरु केल्याशिवाय आपली प्रगती शक्य नाही. मग गुरु कोणीही असो, पण ते आयुष्यात असलेच पाहिजेत. कशासाठी ते जाणून घेऊया. बऱ्यापैकी शिक्षण झालेली चार हिंदू माणसं, म्हणजेच इतर धर्मातील माणसं त्यांच्या त्यांच्या धर्माची कधीही अशी टिंगल उडवत नाहीत. मात्र एकत्र जमली की अनेकदा एक मुद्दा चर्चेला येतो, तो म्हणजे आपल्या देवता प्रचंड शक्तिमान आहेत, तर मग मनुष्यरूपातील अमुक स्वामी आणि तमुक स्वामी हवेतच कशाला? वरकरणी हा प्रश्न अगदी बिनतोड आणि बुद्धिनिष्ठ वाटतो. पण अनेक जण खूप शिक्षण घेऊनही आपल्या धार्मिक माहितीबद्दल, परंपरांबद्दल अनभिज्ञ असतात, म्हणजे त्यांना माहिती नसते. जर अगदी पहिल्यापासून आपण धार्मिक शिक्षण घेत गेलं किंवा अनिवार्य केलं तर असे प्रश्न पडणारच नाहीत. आपल्या देशातील अनेक धार्मिक त्यांच्या शाळांमधून त्यांचे धार्मिक शिक्षण देण्याचा हक्क बजावतात, जे धर्मीय. या देशात हिंदूंना मात्र धार्मिक शिक्षण घेण्यात सर्व धर्मसमभाव आडवा येतो. त्यातूनच आमच्या अर्धवट धर्मज्ञानी निर्माण होतात आणि आपल्या धर्माची टिंगल करतात. पण त्यामुळे धर्मावर निष्ठा असणाऱ्यांचा मात्र गोंधळ उडतो. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्त आपण श्रेष्ठत्वाचे कारण समजण्यासाठी काही मुद्दे आहेत ते समजून घेऊया. मुळात भारतात हजारो वर्ष मौखिक परंपरेने ज्ञान दिले जात असे. त्या तुलनेने पुस्तकं किंवा लिखाण फार कमी असायचं. तरी त्यातूनही निर्माण झालेले हजारो ज्ञानग्रंथ, पोथ्या इत्यादी ज्ञान साहित्य मुघल, ब्रिटिश, पोर्तुगीज आक्रमकांनी जाळून टाक नष्ट केले. त्यामुळं समाजामधील जी दशग्रंथी व्यक्ती दहा दहा ग्रंथ तोंडपाठ करून जतन करून ते पुढच्या पिढीकडे देत असत, समजावून सांगत असत, शिकवत असत, त्या व्यक्तीचे स्थान आपोआपच गुरु म्हणून खूप मोठं ठरत असत. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे परमेश्वर हा खूप शक्तिवान आहे आहेच. ब्रह्मांडातील सर्व शक्ती त्याच्याकडेच आहेत आपण असे मानतो. मग गुरु कशासाठी हे समजण्यासाठी आपण आणखीन काही उदाहरणं पाहूया. आपल्या घराजवळ जरी पंचवीस हजार व्होल्ट्स इतक्या उच्च दाबाचा विजेचा जनरेटर असेल तरी आपण त्याला आपल्या घरातील वायरिंग थेट जोडू शकत नाही, कारण इतकी प्रचंड शक्ती धारण करण्याची कुवत आपल्या घरातील वायरिंगमध्ये नसते. म्हणून त्यासाठी ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केलेली असते. मेडिकल स्टोअर्समध्ये सगळी औषधं खच्चून भरलेली असतात, तरीही आपली प्रकृती बरी नसेल तर आपण तेथे जाऊन मनाला येतील ती औषधं आणून ती घेऊ शकत नाही. त्यासाठी डॉक्टर आणि फार्मसिस्ट, केमिस्ट लागतात. पाण्याचा प्रचंड मोठा धबधबा जरी समोर असेल तरी त्याखाली बाटली किंवा भांडं भरून पाणी घेता येत नाही. साधा प्रखर सूर्यप्रकाश आपल्याला सहन होत नाही म्हणून आपण आडोसा किंवा सावलीचा आधार घेतो. आपल्याला झेपेल इतकाच प्रकाश घरात येऊ देतो. ही
प्रमाणे सर्व शक्तिमान परमेश्वराची पंचमहाभूतांची शक्ती इतकी प्रचंड आहे की बहुसंख्य सामान्य माणसं ती शक्ती, त्यांची कृपा थेट प्राप्त करून घेऊ शकत नाहीत. म्हणूनच गुरु हा एक मानवी रूपातील ट्रान्सफॉर्मर अत्यावश्यक आहे. तो तुमचे कर्म, तुमची क्षमता, तुमची गरज पाहून तुम्हाला ही शक्ती किती, कधी आणि कशी द्यायची हे ठरवतो. तुम्ही या शक्तीचा गैरवापर करणार नाही याची खात्री पटल्यावरच गुरु तुम्हाला आणखीही भरभरून देतो. हजारो लोकांचे अनुभव असे आहेत की जे गुरु आज हयात नाहीत त्यांची मनापासून प्रार्थना केल्यावर ते सुद्धा तुम्हाला मदत करतात. कारण देहधारण असलेला असो वा नसो, हल्लीच्या भाषेत बोलायचं तर माणसासाठी कम्फर्टेबल असलेली ती शक्ती अस्तित्वात असतेच. अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की स्वतःला गुरु म्हणवून घेणारे, अब्जाधीश असलेले, भक्त पकडण्यासाठी प्रचंड यंत्रणा असलेले, मोठमोठी देवस्थाने स्थापून किंवा बळकावून अपार संपत्ती उपभोगणारे हे खरे गुरु नाहीतच. त्याचप्रमाणे ज्यांनी एखाद्या दुसऱ्या वस्त्राशिवाय काही वापरले नाही, जे आज हयातही नाहीत अशा दिवंगत संतांना चांदीचे देव्हारे, सोन्याचे मुकुट, चेन, अंगठ्या, दागिने, हिरे, माणके, विदेशी चलन, मनमन सोन्याची आसनं अशा वस्तू अर्पण करणारे कितीतरी भक्त आहेत का, असा प्रश्न पडतो. आणि खरंच हे भक्त आहेत का?